हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. तर Myself Taksh चॅनलवर तुमच्या मनापासून स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस आता तोंडावर आले आणि उन्हाळा कडकडतं ऊन वाढतंय, गरमी वाढतीये. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या बाळाला काही त्रास तर होत नसेल ना? आणि जर होत असेल तर बाळ आपल्याला सांगू शकत नाही, तर आपण अशा गोष्टींकडे कसं लक्ष दिलं पाहिजे आणि आपण याच्यावर काय उपाय करू शकतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या अशा गोष्टी आहे की ज्याच्याकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. तर त्याच्यामध्ये आपण बघू शकतो बाळाला खूप घाम येतो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. बाळाला जेव्हा आपण हात लावला तेव्हा आपल्या हाताला असं थंडगार जाणवतं. बाळाचे तळ हात तळपायसुद्धा असे गरम झालेले असतात, त्याचं बॉडी टेम्परेचर वाढलेलं असतं. तर आपण बाळाला हात लावल्यानंतर आपल्याला वाटतं की बाळाला तापच आला की काय. त्याच्यानंतर जे बाळाचे फोल्डेड एरिया असतात त्याच्यामध्ये रॅशेस येतात, बाळाच्या अंगावर घामोळ्या येतात, बाळ सोबतच चिडचिड करतंय, रडतंय. त्याच्यानंतर बाळ सतत फिडिंग करण्यासाठी मागतंय, म्हणजे सतत बाळाला दूध प्यायचं असतं. तर अशा सगळ्या गोष्टी बाळासोबत घडत असतात. ह्या सगळ्या गोष्टी का घडतात आणि ह्या गोष्टी घडू नये म्हणून आपण काय करू शकतो, तर या सगळ्या गोष्टीची उत्तरं मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्यासाठीच मी हा व्हिडिओ घेऊन आली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण बाळाला आंघोळ घालण्यासाठी जे पाणी वापरणार आहोत ते पाणी जास्त गरम नसलं पाहिजे. खूप साऱ्या जणांना असं वाटतं की बाळ पोटात असतं तेव्हा त्याला गरम वातावरणात राहायची सवय असते आणि बाहेर आल्यानंतर आपण त्याला गरमच पाण्याने आंघोळ घातली पाहिजे, थंड पाणी त्याला लागता कामा नये. तर तुम्हाला हे माहीत आहे का की जेव्हा बाळ बाहेर असतं, पोटात असतं तेव्हा बाळ गरमच वातावरणात असतं, बाळाला इतर दुसरं कोणतंही वातावरण माहीत नसतं. पण जेव्हा ते बाहेर असतं तेव्हा त्याला सगळी बाहेरची हवा माहीत होते. कधी आपली खिडकी उघडी असते, कधी दरवाजा उघडे असतात, कधी ए सी ऑन असतो, कधी कूलर ऑन असतं. तर अशा सगळ्या वातावरणाचा परिणाम त्याला माहीत झालेला असतो त्याच्या शरीराला आणि त्याला लगेच चेंजेस होऊन बाळाच्या शरीरावर त्याचा परिणाम होऊ शकतो. म्हणून बाळाला नेहमी कोमट पाण्यानेच आंघोळ घाला. जास्त गरम पाण्याने बाळाची स्किन ड्राय पडू शकते, बाळाच्या स्किनवर रॅशेस येण्याची पॉसिबिलिटी असते, सोबतच बाळाला घामोळ्या पण होऊ शकतात. म्हणून बाळाचं पाणी कोमटच असायला हवं. तसेच बाळाला आपण आंघोळीसाठी जे पाणी वापरणार आहे त्याच्यामध्ये आपण आपलं कोपर, जे आपल्या कोपर एरियामध्ये जो सेन्सिटिव्ह एरिया असतो तो पाण्यात टाकायचा आणि पाणी चेक करायचं. जर आपल्याला ते पाणी कम्फर्टेबल वाटत असेल, जास्त थंडही नाही आणि जास्त गा गरमही नाही, तर ते पाणी आपण बाळाच्या आंघोळीसाठी वापरू शकतो. नंबर दोन आहे, बाळाला रात्री चपचपून तेल लावायचं आणि रात्रभर ते तेल तसंच ठेवायचं आणि बाळाला सकाळी घासून घासून आंघोळ घालायची किंवा बाळाला हार्श असे बॉडी वॉश किंवा बॉडी सोप्स वापरून आंघोळ घालायची. किंवा काही लोक तर बेसन पीठ घेऊन बाळाची स्किन चोळत बसतात, घासत बसतात. असं प्लीज करू नका. असं केल्याने बाळाच्या बॉडीवर जे पोर्स असतात ते ओपन झालेले असतात आणि त्या पोर्समध्ये तेल किंवा जे आपण बेसन पीठ घेतो ते जाऊन बसतं आणि त्याच्यामुळे बाळाच्या स्किनला रॅशेस येण्याची शक्यता असते किंवा बाळाच्या स्किनवर घामोळ्या निर्माण होतात. तर असं करू नका. बाळाची मसाज सकाळी आंघोळीच्या आधी करा आणि थोडा वेळ मसाज झाल्यानंतर बाळाला लगेच आंघोळ घाला. दुसरं कोणतंही प्रोडक्ट बाळासाठी वापरू नका किंवा घरगुती उपायसुद्धा करण्याची काही एक गरज नाही. नंबर तीन आहे, सकाळी आंघोळ झाल्यानंतर बाळाला उन्हात ठेवायचंय का उन्हाळ्याच्या दिवसामध्ये? तर नो. तुम्हाला असं वाटत असेल की सकाळचं कोवळं कोवळं ऊन बाळासाठी खूप चांगलं असतं, पण नाही. तुम्ही बाळाला उन्हात केव्हा ठेवा, जेव्हा तुम्हाला बाहेरचं वातावरण किंवा तुमच्या बॉडीला वॉर्म वाटत असेल तेव्हा अशा उबदार वातावरणात तुम्हाला बाळाला बाहेर ठेवायचं आहे, कारण तेव्हाचं जे ऊन असतं त्या उन्हातूनच बाळाला व्हिटॅमिन डी निर्माण करायला मदत होत असते. नंबर फोर आहे, आता उन्हाळ्याचे दिवस आहे, आपल्याला इतकी तहान लागते तर साहजिकच आहे माझ्या बाळाला तहान नसेल लागत का, बाळ तर पाणी मागू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्या मनात अनेक प्रश्न येत असतात आणि आपल्याला असं वाटतं की बाळाला मी ज्यूस देऊ का किंवा बाळाला पाणी देऊ का, किंवा माझं बाळ एक एक दीड दीड तासानंतर सतत दूध प्यायला मागतंय. तर हो, बाळाला पण डिहायड्रेशन होत असतं. त्या गोष्टीमुळेच बाळ आपल्याला सतत एक पाऊण तासानंतर एका तासानंतर फिडिंग करायची डिमांड करत असतं. तर अशा परिस्थितीमध्ये आपण बाळाला एक तासानंतर हार्डली हार्ड दीड तासानंतर सतत बाळाला दूध पाजत राहिलं पाहिजे. सहा महिन्याच्या आधी आपण आईचंच दूध बाळाला देत असतो, म्हणून बाळाला वरचं पाणी वगैरे किंवा दुसरे ज्यूस वगैरे देण्याची काही एक गरज नाही. सहा महिन्यानंतर आपण जेव्हा बाळाला वरचं अन्न सुरू करतो तेव्हा आपण बाळाला हळूहळू थोडंफार पाणी पण सुरू करत असतो. पण सतत बाळाला फिडिंग करणं उन्हाळ्यामध्ये किंवा टाईम टू टाईम दूध देणं हे फार गरजेचं आहे. नंबर सिक्स आहे बाळाचे कपडे. तर उन्हाळ्यामध्ये बाळाचे कपडे कसे असावे? आपण म्हणतो नाही, बाळ पोटामध्ये गरम वातावरणात असतं, बाहेर निघाल्यानंतर त्याला लगेच अशा हवेमध्ये किंवा अशा वातावरणात ठेवायला नको, तर म्हणून बाळाला झाकून घेणे, बाळाला टोपी वगैरे घालणे, स्वेटर घालून ठेवतात बाया काही काही उन्हाळ्यात सुद्धा. तर प्लीज असं करू नका, कारण बाळाला सुद्धा गरमी होत असते. आपण म्हणतो ना आपल्या स्वतःसाठी की आता गरमीचं वातावरण सुरू झालंय, मला सुती कॉटनचे कपडे घालायला हवे, किंवा आपण त्याच्यानुसार आपल्यासाठी शॉपिंग करत असतो. तसंच बाळाचा सुद्धा असतं, बाळाला सुद्धा गरमी होत असते उन्हाळ्यामध्ये. तर बाळाला मऊसूत असे कॉटनचे कपडे निवडा, जेणेकरून बाळाला हवा लागेल. घट्ट कपडे बाळाला घालू नका, ज्याच्यातून हवा आरपार पास होईल, आणि एकदम ढिल्ले असे टाईट कपडे नको, असेच कपडे उन्हाळ्यामध्ये बाळासाठी वापरा. नेक्स्ट गोष्ट आहे दारं, खिडक्या किंवा व्हेंटिलेशन. तर आपण बघतो बाळ घरामध्ये आल्यानंतर सगळे असे बोलतात की दारं बंद ठेवा, बाळाला हवा लागायला नको, खिडकी बंद ठेवा, बाळाला हवा लागली तर बाळाला सर्दी होईल. पण उन्हाळ्याचा दिवस आहे तर बाळाला उन्हाळ्यामध्ये तुम्ही अशा ठिकाणी ठेवा जिथे खिडक्या, दारं सगळे हवा मोकळी असेल, हवा खेळती राहील. तुम्ही दार उघडं ठेवू शकता, खिडकी पण उघडं ठेवू शकता. इतकंच नाही तर बाळाला तुम्ही कूलर, फॅन, ए सीसुद्धा बाळाला चालतो. तेवीस ते सत्तावीस डिग्री सेल्सिअस टेम्परेचरमध्ये आपण बाळासाठी ए सी लावू शकतो. बाळाला फक्त थंड वातावरण द्या, मोकळी हवा असली पाहिजे बाळाच्या जागेवर, ही गोष्ट लक्षात ठेवा.
सगळं बंद करून ठेवणं हे योग्य नाही. एवढं लक्षात ठेवा, हे बाळ माणसाचं आहे तर बाळाला माणसासारखंच राहायला पाहिजे किंवा माणसासारखं जसं आपल्याला हवंय तसं आपल्या बाळाला सुद्धा गरजेचं असतं. आणि शेवटचं, बाळाच्या फोल्डेड एरियाची काळजी घ्या. म्हणजे काय, तर बाळाच्या शरीरावर जिथे जिथे फोल्ड असतात, म्हणजे बाळाच्या मानाच्या एरियामध्ये, बाळाच्या आर्ममध्ये, बाळाच्या प्रायव्हेट प्रायव्हेट पार्टच्या आजूबाजूला जिथे जिथे फोल्ड असतात तिथे तिथे तुम्ही काळजी घेतली पाहिजे. त्या ठिकाणी जास्तीत जास्त घाम तयार होण्याची शक्यता असते, म्हणजे घाम होऊन रेडनेस येऊन फंगल इन्फेक्शनसुद्धा त्या एरियामध्ये होत असतं. तर आपण त्या भागाची काळजी घेतली पाहिजे. काही जण बाळाला घामोळे येऊ नये किंवा बाळाला इन्फेक्शन होऊ नये म्हणून बाळाच्या अंगावर बदबदून पावडर टाकत असतात, पण असं केल्याने बाळाच्या घामोळे येणं थांबत नाही. या उलट जे पावडरचे मोठे मोठे गोळे तयार होतात आणि अशा फोल्डेड एरियामध्ये जाऊन बसत असतात, म्हणून असं करू नका. बाळाला पावडर. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.